भाजपा आमदार परिणय फुके यांनी शिवसेनेबाबत केलेल्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. एका कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना फुके यांनी थेट शिवसेनेवर विधान केले. फुके म्हणाले, माझ्यावर अनेकांनी खापर फोडले. मी कोणाच्या आरोपाला उत्तर देत नाही, पण त्या दिवशी मला हे पक्कं समजलं. घरात जर पोराला चांगले मार्क मिळाले तर कौतुक आईचं होतं आणि जर काही खराब झालं तर खापर बापावर फोडलं जातं. त्यामुळे मला कळून चुकलं आहे की शिवसेनेचाही बाप मीच आहे.
किंवा चांगले मार्क भेटले तर पोरांनी केलं किंवा आईने केलं. काही चांगलं झालं तर कोणी केलं तर आईने केलं, आणि काही खराब झालं तर बापाने केलं. त्या दिवशी मला हे पक्क माहीत झालं की शिवसेनेचाही बाप मीच आहे, कारण खापर माझ्यावरच फोडून राहिले.
फुके यांच्या या वक्तव्याने राजकीय चर्चांना उधाण आलं असून त्यांच्या बोलण्याची चर्चा सध्या सर्वत्र रंगली आहे. दरम्यान फुकेच्या वक्तव्यावर काय वाटते हे आम्हाला जरूर कळवा.